हाय हॅलो नमस्कार, मी मेघा. तर स्वागत करते तुमचं माझ्या एका नवीन पुढच्या ब्लॉगमध्ये. तर चला आजची सुरुवात माझी आहे ना तर ती किचनमधून झालेली आहे. इकडं ना पोहे गरम करायला ठेवले ते. इकडे चहा झाला आहे. आता काय करतो, तनय आणि मी ना नाश्ता करून घेतो पहिलं, म्हणजे झालं जास्त नाही. परत बघा आता इकडे दोघांना नाश्ता वाढवून घेतला आहे. काय करते पटकन पहिला ना नाश्ता करून घेते आणि देवपूजा पण करायची. चला नाश्ता वगैरे सगळं झालं आहे. आता किचन वगैरे आहे ना सगळं आवरून घेते. जेवण नाश्ता आज पोहेच बनवलं. जेवणाला काय करावं ते काय समजत नव्हतं. चपाती आहे आणि थोडी टोमॅटो चपाती आहे आणि थोडी टोमॅटोची भाजी बनवली होती. टोमॅटोची चटणी आहे थोडीशीच आहे, तनईसाठी पुरेल ती, मग माझ्यासाठी बघू मग डाळ भात वगैरे आहे ना तर तेच बनवून घेते. आता तुम्ही पाठीमागे बघाल रिकाम्या बॉटल आहेत, तर आता काय एवढी गरज नाही शक्यतो फ्रीजमध्ये बॉटल ठेवायची आणि खरं प्लॅस्टिकच्या बॉटलमध्ये तर पाणी पिऊच नाही, त्यामुळे ते सगळं सुकवून ठेवल्यात बॉटल. आता पॅक करून ठेवते, म्हणजे काढत नाही वर त्या. नंतर किचन ओटा आहे ना सगळं हे आवरून घेते. एवढं जास्त खराब पण नाही झालं, पण घासून घेते सगळी भांडे वगैरे अशीच आहेत बघा. स्वयंपाक वगैरे सगळं झालं आहे आणि मला आहे ना मेन नाश्ता वगैरे झाला आहे सगळं. आणि आज देवपूजा करायला उशीर झाला, म्हटलं आता लादी वगैरे पुसून आहे ना ते हे करावी. आणि आज देवपूजा थोडी लेटच झाली नाश्ता वगैरे करून, तशी करत नाही. मग म्हटलं आता पहिली देवपूजा आहे ना सगळं हे किचन ओटा सगळं साफ करून घेते, झाडू वगैरे मारते, फरशी पुसते आणि देवपूजा वगैरे आहे ना तर ते करायला घेते. इकडं सगळं काम आवरलेलं आहे, मस्त असं किचन वगैरे क्लीन करून झाले. गुरुवार आहे आणि देवाचे भांडे वगैरे सगळे आहेत तर ती पण मी आत्ताच घासून ठेवलेत. वगैरे पुसून झाले माझी. आता इकडे बघा ह्याचं काय चाललंय, एक छोटा मटका होता तर त्याचं चाललंय, त्याच्यावर हे करायचं संक्रांतीचं आहे ते, आणि त्याच्यावर चाललंय त्याचं ड्रॉइंग करायचं. तर एक त्यानं केलंय, तर एक केलंय तर तुम्हाला दाखवते, थांबा एकच मिनटं. त्यानं नाही केलं म्हणजे दोघांनी मिळून केलं आम्ही. हे बघा मस्त असं केलंय आणि भारी वाटतंय. थोडंसं ओलसर आहे ते, कारण पाणी ओतलंय त्यात, हे झाड लावलंय. तर हे ठेवते आता इथं मस्त असं सगळ्या झाडांबरोबर त्याची पण वाढ होईल.
तर छान अशी देवपूजा झाली, साधी सिंपल एकदम. आणि इकडं चाललंय बघा तणायचं तोपर्यंत आहे, अजून दिलाय कलर त्यानं तीन कलरमध्ये दिलाय, जसं बनवेल तसं बनवेल आता. तर देवपूजा वगैरे सगळं झालंय. आता सकाळी थोडी भाजी पण टोमॅटोची थोडीशी शिल्लक आहे आणि त्यामुळे म्हटलं जर भातच बनवूया थोडासा. तनयपुरतं टोमॅटोची भाजी आहे, मला काय भात असला तरी चालतो. मग म्हणलं आता बटाटा टाकून नुसता भात बनवूया काळ्या तिखटाचा. आणि शॉर्टकटमध्ये हेच एक सोपा पर्याय आहे. आणि झालंय मग बाकी सगळं माझं आवरलं, जेवण वगैरे फक्त करायचं राहिलं आहे थोडंसं. आणि बाहेर आभाळ आलं आहे त्यामुळे इतकं गरम होतं आहे काय विचारूच नका. आता काय करते, पहिला भात आहे ना तर तो फोडणीला देते आणि नंतर मग भात झालं तुम्हाला दाखवते आज जेवणामध्ये काय काय आहे ते. तर माझं सगळं आवरलं आहे आणि आता ताट बघा तयार केलं आहे. आणि हे असं ताट तयार झालं आहे. ताटामध्ये काय काय आहे तुम्हाला मी दाखवते. एकदम सिंपल आणि साधं जेवण आहे. तर असं आहे मस्त आज ताटामध्ये टोमॅटोची चटणी, लोणचं, भात केला आहे बटाटा टाकून. नंतर इकडं आहे ते म्हणजे चपाती, आंबा चिरला आहे, काकडी, चटणी आहे. असं माझं सिंपल जेवण आहे. तर चला जेवण वगैरे करतो, जेवण वगैरे करतो आणि नंतर मग बोलूच आपण नंतर. तर चला जेवण वगैरे झालं सगळं, नंतर आवरलं, थोडा आराम केला, उठले, आता फ्रेश झाले. आणि फ्रेश झाल्यावर आता मला आजपासून मी परत आता जे अध्याय वगैरे होते म्हणजे आपलं जे सारामृत आहे तर त्याचे अध्याय असतात ना ते मी डेली वाचत होते तीन तीन रोज, तारक मंत्र वगैरे त्यामध्ये होतं. पण काय झालं आता इकडे तिकडे जाणं, गावाला हे ते, त्यामुळं काय परत जमलं नाही. मग म्हटलं आता परत सुरुवात करणार आहे. एक महिनाभर गॅप पडला होता म्हणून मी परत वाचायला सुरुवात करणार आहे. वाजलेले आहेत साडेचार आणि म्हटलं एक अर्ध्या तासामध्ये वाचून होईल माझं सगळं, जेवढं मा मी जपमाळ वगैरे सगळं करते ते. आणि आता परत मी सुरुवात करणार आहे. आता इथे व्हिडिओ काय शूट करत नाही मी वाचताना, पहिलं वाचून घेते आणि नंतर मग तुमच्यासोबत मी बोलते. माझं आहे ना स्वामीचरित्र सारामृत सगळं वाचून झाले, अध्याय तीन वाचलेत, जपमाळ वगैरे ते सगळं करून झाले, दिवाबत्ती पण केले, अगरबत्ती लावले, धूप आहे तर ती संध्याकाळी लावते आता, नैवेद्य वगैरे दाखवायचे त्या टायमिंगच्या आधी थोडंसं लावते मंदिरातून आल्यावर. आणि सगळं वाचून झाले. मला आता पंधरा वीस मिनटं लागले, कारण एक महिन्याच्या गॅपने वाचलं ना थोडासा फरक पडतो वाचनात वगैरे आहे ना त्यासाठी. झाले माझं इकडं. आणि एका साईडला आहे ना चहा ठेवला आहे, एका साईडला चहा ठेवला इकडं. आणि दूध काल आणलं होतं थोडंसं, तर म्हटलं दूध काय जास्त दिवस आणलं नव्हतं, मला ते तब्बल एक महिन्या एक दीड महिन्यात आणलं मी काल. आणि ते पण तनेला मँगो मिल्कशेक प्यायचं होतं, त्यामुळे त्याच्यासाठी आणलं होतं. आणि इकडं बघू शकता, तुम्हाला दाखवायचं राहिलं, हा तनयचा लहानपणीचा फोटो आहे. आणि हा मग आहे ना, तर त्याला बड्डेला गिफ्ट दिला होता. तर म्हटलं याच्यामध्येच तनय चाललंय की याच्यामध्ये चहा पी म्हणून. तर बघूया आता, सकाळी पण मी याच्यामध्येच पिलेला, भारी वाटते जरा प्यायला असं हातामध्ये पकडायला मस्त वाटते असं. तर हा एक त्याचा फोटो आहे लहानपणचाच, इकडं आमच्या तिघांचा आणि इकडं याचा असा फोटो आहे. तर चला काय करते, चहा वगैरे ठेवला आहे मी इकडं आणि सगळी भांडी वगैरे सगळं मांडून घेतली. थोडीशी भांडी आहेत घासायची, तर ती चहाची वगैरे झाल्यामुळे म्हटलं नंतर घासून घेऊया आपण. आता स्वयंपाकाची तयारी करते, चहा वगैरे सगळं पिऊन झालं आहे. आणि इकडे आहे ना एका साईडला भात लावला आहे, एका साईडला भाजी करायची. इकडे भांडी वगैरे सगळी चहाची वगैरे आहेत ना, तर ती घासून ठेवली आणि कढई गरम करायला ठेवली आहे. आज भाजीमध्ये काय आहे तुम्ही बघू शकता. तर इकडे आहे ना वांगा आणि बटाटा आहे, तर त्याची भाजी बनवणार आहे. आणि इकडं थोडा मसाला शिल्लक होता माझा, तर म्हटलं त्या त्यातूनच आपण वांगा आणि बटाट्याची भाजी बनवून घेऊया. ते इकडं मसाला थोडा शिल्लक होता म्हणून त्याचीच भाजी बनवूया, नंतर शेंगदाण्याचा कूट वगैरे टाकायला येईल. आणि इकडं असं वांगं होतं, तर म्हटलं चला मिक्स भाजीच बनवून घेऊया. इकडे कढई गरम करायला ठेवली आहे. इकडं तेलामध्ये मसाला टाकला आहे आणि थोडासा जेवढा मसाला होता ना तेवढाच आता मसाल्यात मी भाजी बनवणार आहे, एकदम जास्त नाही, थोडासाच आहे. तर या मसाल्यामध्ये आपण जो चिकनला किंवा मटनला असतो ना तोच मसाला आहे, कांदा लसूण टोमॅटो वगैरे कोथिंबीर त्याची पेस्ट आहे. सिंपल पद्धतीने बनवणार आहे, जास्त काय त्यात मसाले वगैरे टाकत बसणार नाही, एकदम ग्रेव्ही टाईप बनवणार आहे. इकडं काळं तिखट टाकलं आहे आणि काळं तिखट टाकून चांगलं भाजलं ना याच्यामध्ये, मग नंतर आपण जे बटाटा आणि वांग्याचे काप केलेत ना ते टाकून घेते. आणि हे मसाल्यामध्ये चांगलं भाजून आता घेते, परतून घेते. थोडासा गरम मसाला पण टाकायचा, त्यानं काय होतं की चव पण चांगली लागते जरा आणि मस्त असं तेल सुटतं, वास छान येतो. भाजी दिसतानाच आपल्याला छान दिसते. चांगलं परतून घेतलं आणि तेल वा कसलं भारी सुटलंय. आता यामध्ये टाकू आपण पाणी. भांडं होतं ना तर तेच थोडं धुवून घेतलंय. आता याच्यामध्ये ना पाणी गरम करून टाकायचं आपल्याला. गरम पाणी ओतून घेते, एकदम मला जेवढं पाहिजे ना तेवढंच ओतून घेते.
थोडं आता मीठ टाकू याच्यामध्ये. मीठ टाकले थोडंसं आता आणि ते भाजी शिजवून घेते आता ही. माझं फायनल जेवण सगळं बनवून झालं आहे तयार. आता काय काय बनवलं तुम्हाला दाखवते. हे सगळं मी आता इथं ठेवलं आहे वर. किचन पण सगळं क्लीन करून घेतलं आहे मस्त असं. आणि गुरुवार आहे त्यामुळे मंदिरात जायचं आहे, सगळं पटापटा आवरायला लागतं. झालं आहे, तुम्हाला दाखवते मी काय काय बनवले ते. इथं ना चपात्या झाल्यात बघा मस्त अशा गरम गरम. आमरस तयार करून घेतला आहे. आज गुरुवार आहे म्हटलं आमरस बनवावा, जास्त नाही काय बनवत बसले भजी वगैरे. भात कुकरलाच लावला होता. आणि इकडं आहे ना जी वांगबट्ट्याची भाजी मस्त अशी तर्रीदार झाली. तर चला आजचा ब्लॉग आहे तर इथेच एंड करते. जेवण वगैरे व्हायचं आहे अजून, स्वयंपाक वगैरे झाला आहे आणि मंदिरात जाऊन येतो, नैवेद्य वगैरे दाखवतो. आणि मग पुढं काय शूट करत नाही कारण मग परत मंदिरात वगैरे जायचं आहे, त्यासाठी आवरायचं आहे आणि जेवण वगैरे करून घेतो. भेटूया नवीन पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.